हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी. सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 13 मिनिटांपासून ते मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत दर्श भावुका अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या काही सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत मित्रांनो. अमावस्या काळात आपले केस व नखे कापू नका. अमावस्या काळात पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळे विना करा. 10% हवन देखील आपण करू शकता मित्रांनो. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. संकल्प सोडून वाहत्या पाण्यात सुके नारळ देखील आपण सोडू शकता. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा मित्रांनो. आता सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 12 मिनिटानंतर करावयाची धार्मिक सेवा याप्रमाणे असणार आहे. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता. हिरण्यदान द्या, हिरण्यदान देखील आपण देऊ शकता. यामध्ये अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत विधिवत दान करावे. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा. स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. सायंकाळी दाराबाहेर कणकेचा जो चारमुखी दिवा असतो तो तीळ तेलाचा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कचरा कुंडीत तो टाकून द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी सूर्योदयापूर्वीची कर्मकांडे अशी आहेत मित्रांनो. ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदीत स्नान करावे जर शक्य असेल तर. पितृगायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दान धर्म देखील करावा मित्रांनो. हा नदीकाठची ही सेवा आहे.
अन्यथा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कळश म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणा मित्रांनो. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती 2 वेळा पठन करा. पितृस्तोत्र व बाह्यशांती सुक्त एकदा पठन व हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने किंवा गायत्री मंत्राने देखील आपण अर्घ्य देऊ शकता. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे टाका. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे मित्रांनो. हे आपण कालच्या दिवशी जरी केले तरी सायंकाळच्या वेळी तरी चालेल मित्रांनो, आणि दुसऱ्या दिवशी देखील करायचे आहे. सकाळी 8 वाजेच्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण जलतर्पण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे ही सेवा आहे. वरील कर्मकांडापैकी काही कर्मकांडाकरता संकल्प सोडणे गरजेचे नाही. जर ते आपण कर्मकांड आपण नेहमीच करत असाल तर, जसे की पितृस्तुती आहे किंवा बाह्यशांती सूत्र पठन व हवन आहे, तर ह्या गोष्टी आपण नेहमी करत असाल तर संकल्प सोडायची गरज नाही. पण विशेषत्वाने दर अमावस्येला जर करत असाल तर मग मात्र आपल्याला संकल्प सोडावा लागेल. अन्यथा नव्याने दर अमावस्येला आपल्याला जर करणार असेल तर संकल्प सोडूनच करावा. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते. आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्र. यात शंका मात्र नसावी, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अमावस्या भावुक का दर्श अमावस्या वा दर्श भावुक अमावस्या दर जो व्हिडिओ आहे संबंधित तो मी याच ठिकाणी संपवित आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.